इराणनं इस्रायली प्रदेशात बॅलिस्टिक मिसाईल्स डागून आखातातल्या संघर्षाला पूर्ण वेगळाच आयाम दिलेला आहे, दिशा दिलेली आहे. आता इस्रायल इराणवर हल्ला करणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे. आणि मग जसं हिजबुल्ला किंवा हमासचं कंबरडं इस्रायलनं मोडून काढलं तसं मग इराणचं काय करणार ही पण चर्चा सुरू झालेली आहे. या सगळ्या चर्चांमध्ये तथ्य आहे, परंतु या दोन्ही देशातल्या नेत्यांची वक्तव्य बघितली तर इराणमध्ये सत्तापालट होऊ घातलाय का ही शंका मात्र मनाला चाटून जाती आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. <clears throat> आखातातला संघर्ष म्हणजे विशेषतः इस्रायल आणि हिजबुल्ला, हमास, हौती हे गट हा रोज नवनवी वळणं घेताना दिसतो आहे. हिजबुलचा म्होरक्या नसरुल्ला त्याला इस्रायलनी उडवलं, त्यानंतर एक नवा म्होरक्या हिजबुलचा नेमला गेला. आपण आत्ता बोलतो आहे तर त्याच्या काहीच तास आधी बैरूतमध्ये इस्रायलने जो हल्ला केला त्यात हा नव्याने नियुक्त केला गेलेला म्होरक्यासुद्धा मारल्या गेल्याची बातमी आता पुढे येते आहे. त्यामुळे हमास असेल किंवा हिजबुल असेल तर हे गट इस्रायलच्या परिसरामध्ये कुठेही अस्तित्वातच राहू नयेत किंवा असले तर ते पूर्ण खच्ची झालेले किंवा डिफंक्ट झालेले असावेत, या पद्धतीनंच इस्रायल आता या सगळ्या गटांच्या कच्छपी लागलेला आपल्याला दिसतो आहे. मग नुसतं दक्षिण लेबनान नव्हे तर अगदी सिरिया दमास्कसपर्यंत हल्ले इस्रायल करताय आणि इकडे येमनमध्ये सुद्धा त्यांनी या कारवाया केलेल्या आहेत किंवा पुढच्या काळात त्या होताना आपल्याला दिसतील. इस्रायलची काही रॉकेट्स ही जॉर्डेनियन प्रदेशात सुद्धा या हिजबुल गटांच्या मागं गेलेली आहे होती आणि तिथेही स्फोट झाल्याची बातमी येते आहे. अशात इराण नेमकं काय करणार आणि इराण या सगळ्या संघर्षात शांत काय अशी सुद्धा एक चर्चा होती. आणि अचानकच इराणनी इस्रायली प्रदेशामध्ये आता आकडा काहीही सांगितला तरी क्षेपणास्त्र डागली, बॅलिस्टिक्स मिसाईल ती चारशे डागली असं सांगितलं जातं. आणि ते झाल्यानंतर आता इराणचं काय होणार आहे हा प्रश्न पुढे आला. मग नेतन्याहूंनी आत्ताच वक्तव्य केलं होतं की आमच्याकडे जर डोळे वटारून बघितले तर आम्ही पूर्ण भस्मसात करू. मग अशी काही घोषणा इस्रायल इराणबाबत घेऊन म्हणजे खरी करून दाखवणार का ही सुद्धा चर्चा सुरू झाली.
मात्र दोन दिवसात अर्थात इस्रायल काही पटकन कुठे हल्ला करेल असं होणार नाही आणि इस्रायलला इराणमधली माहिती नाही अशी सुद्धा काही गोष्ट नाही. परंतु ते झाल्यानंतर इराणचे अध्यक्ष मसूद पेझेश्कियान हे अतिशय मवाळ गृहस्थ आहेत. म्हणजे इराणचं राजकीय कल्चर लक्षात घेतलं तर हे मवाळ गृहस्थ आहेत. त्यांनी मग परिस्थिती सावरायचा खूप प्रयत्न केलेला आहे. म्हणजे इस्रायलवर आम्ही हल्ला केला तर त्यामागे आमचं काही सूडबुद्धी नव्हती, तर आम्ही सुद्धा रिटॅलिएट करू शकतो एवढं दाखवण्याचा आमचा हेतू होता. त्या पलीकडे इस्रायलवरती हल्ल्याचा किंवा इस्रायलला दुखवण्याचा आमचा हेतू नाही असं सांगताना डोमेस्टिक म्हणजे इराणमध्येच असंतोष खदखदू नये याची सुद्धा खबरदारी सरकारने घेतली असं त्यांनी अप्रत्यक्षरित्या सुचवलेलं आहे. पण याहीपेक्षा आश्चर्यकारक भाषा ही नेतन्याहूंनी वापरलेली आहे. <clears throat> नेतन्याहूंनी आता म्हणजे इराणनी ज्यावेळेला हा हल्ला केला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचे जे वक्तव्य प्रसिद्ध झालेलं आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की इराणी जनतेशी आमचं कोणतंही वैर नाही, ते आमच्या बंधूंसारखेच आहेत, त्यामुळे इराणवरती हल्ले करण्या करताना सुद्धा आम्ही आमच्या या इराणी लोकांना त्रास द्यावा या हेतूने नाही, तर इराणमधली जी मुल्लाशाही आहे, इथलं जे विद्यमान काय पॉलिटिकल स्ट्रक्चर आहे ते घातक आहे आणि त्याला आम्ही धडा शिकवू. नेतन्याहूंनी सरसकट इराण असं न करता तिथले काही एक्झिस्टिंग पॉलिटिकल स्ट्रक्चर जे मुल्लाशाही असा त्यांनी उल्लेख केला, म्हणजे इराणचे सर्वेसर्वा अली खामेनेई जे आता भूमिगत आहेत ते आणि मग त्यांच्या आधिपत्याखालचं सगळं सरकार, इराणी गार्ड्स जे आहेत ते रिव्होल्युशनरी गार्ड ही त्यांची संघटना, तर हे सगळं जे आहे ज्यांनी या सगळ्या मुल्लाशाहीनी इराणच्या जनतेला वेठीस धरलेलं आहे, तर एका परीनं या मुल्लाशाहीला आम्ही संपवू असं त्यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ येत्या काळामध्ये इस्रायलच्या हल्ल्यातून इराणमध्ये सत्तापालट होणार का असा प्रश्न आता पुढे येतो आहे. याला दुसराही एक संदर्भ आहे की या सगळ्या संघर्षामध्ये अनेक ठिकाणी त्या बातम्या दिसल्या नाहीत आणि माझ्याकडून पण ती एक बातमी मिस झाली, त्याचा उल्लेख आता इथे आपण आवर्जून, कारण हा विषय तोच आहे म्हणून. आपल्याला विदित आहेच की इराणमध्ये एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये इस्लामिक क्रांती झाली आणि त्यावेळेला इराणचे राजे शहा रजा पहलवी यांना इराण सोडून म्हणजे तेहरान सोडून परदेशी पळून जावं लागलं. त्यांनी फ्रान्समध्ये आश्रय घेतला. आता ते रजा पहलवी गेलेत, पण त्यांचे जे चिरंजीव आहेत ते राहतात पॅरिसमध्येच. पण आत्ता इंटरेस्टिंगली हा सगळा संघर्ष सुरू असताना ते आत्ता पॅलेस्टिनी प्रदेशामधून आता इस्रायलमध्ये आलेत आणि त्यांची तिथे काही ठिकाणी भाषणं झालेली आहेत.
आणि इराणमध्ये पुन्हा लोकशाही आणणं कसं गरजेचं आहे याच्यावरती हे पहलवी आता म्हणजे पॅलेस्टिनी प्रदेश असेल किंवा इस्रायल असेल तर इथे ते आत्ता बोलतायत. हे अत्यंत इंटरेस्टिंग आहे. इराणमध्ये गेली काही वर्ष सामाजिक असंतोष खदखदतो आहे, ज्याचा उल्लेख नेतन्याहूंनी केला मुल्लाशाही असा, तर या सगळ्या रॅडिकल एलिमेंट्सनी या समाजाला, इराणी समाजाला खूप वेठीस धरलेला आहे. महिलांवरती मोठ्या, आणि नुसत्या महिलाच नाही तर पुरुषांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बंधनं आहेत. म्हणजे बुरखा जसा तुम्ही घातला पाहिजे तशी पुरुषांवरती सुद्धा अनेक प्रकारे बंधनं आहेतच. त्या बंधनांना सुद्धा लोक कंटाळलेली आहेत. आणि आपल्याला आठवत असेल तर बुरखा घालणार नाही असं एक कार्यकर्ती म्हणाली होती, तिचं नाव आता आठवत नाही, पण ती म्हणाली होती आणि नंतर तिला कशा पद्धतीनं मानहानिकारकरित्या संपवलं गेलं आणि त्याच्यातून एक आंदोलन इराणमध्ये उभं राहिलं. तर आता इराणी लोक जे इराणमध्ये आहेत किंवा जे विशेषतः आता इराण सोडून इतरत्र पळून गेले किंवा निर्वासित झाले किंवा आलेले आहेत, ज्याचं सूचन हे पहलवी सुद्धा करतायत. एकोणीसशे एकोणऐंशी पूर्वीचा म्हणजे इस्लामिक क्रांतीपूर्वीचा इराण हा पूर्ण वेगळा होता. म्हणजे तुम्ही इराणमध्ये आहात की पाश्चिमात्य जगात आहात हे कळणार नाही, इतका इराण वेगळा होता. आणि तसा इराण आम्हाला पुन्हा आणायचा आहे असं ते पहलवी सांगतायत. आणि नेतन्याहू आता जे सांगतायत ते तिथली मुल्लाशाही आम्ही संपवू हे सांगतायत. याचा अर्थ इराणमध्ये अशा स्वरूपाची काही क्रांती होणं किंवा सत्ता बदल होणार आहे का, आणि त्याचे चाहूल लागल्यामुळे हे खामेनेई जे आहेत ते भूमिगत झालेत का, हा प्रश्न आहे. म्हणजे इराणी डेमोक्रॅटिक फ्रंट नावाची एक संघटना गेली काही वर्ष तिथे काम करते आहे. तिला अर्थात फंडिंग कुठून येते हे सांगायची गरज नाही. सोरोस फक्त इथेच काही उद्योग करतो असं नाही, तर असे जगभर विशेषतः अमेरिकेला सर्वत्र आपल्याला मानणारी म्हणजे अमेरिकी डीप स्टेटच्या हातातली कळसूत्री बाहुली असणारी माणसं ही प्रत्येक देशात सरकारमध्ये असली पाहिजेत हा त्यांचा आग्रह असतो. असं इराण सुद्धा त्यांना त्यांच्या आधिपत्याखाली हवं आहे. इतकी वर्ष म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशी नंतर आजपर्यंत, म्हणजे आता जरा पाच दशकांचा हा प्रवास आहे साधारणपणे, तर या सगळ्या प्रवासामध्ये इराणनी कधीही अमेरिका किंवा अमेरिकी डीप स्टेटला आजतागायत तकास्तूर लागू दिलेलं नाही किंवा पूर्ण शह दिला असं म्हणायला हरकत नाही. सँक्शन्स आली इराणवरती, बरेच गोष्टी म्हणजे अर्थ विकासाच्या कुठल्याही संधी इराणला राहू नयेत किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती इराणचा काही दबदबा निर्माण होऊ नये यासाठी हर संभव प्रयत्न हे केले गेले, पण इराण दमलेला नाहीये. आधी खामे खोमेनी असतील आणि आता खामेनेई असतील तर त्यांनी एक हाती वर्चस्व या इराणवरती आणि इराणी समाजावरती राबवलेलं आहे. पण आता या संघर्षाच्या निमित्ताने नेतन्याहू या मुल्लाशाहीला जर संपवणार असतील तर तिथे येणारी पर्यायी सरकार कुठला असेल?
म्हणजे जे अमेरिका किंवा अमेरिकी डीप डीप स्टेटला जे जमलं नाही ते एका परीनं आजचा इस्रायल आणि नेतन्याहूंच्या नेत्या नेतृत्वाखालचं लष्कर हे करू पाहतं आहे. हे काही उद्याच्या उद्या हल्ले झाले आणि ते अर्थात घडू पण शकतं, पण उद्याच्या उद्या हे सगळं झालं असं मानायचं कारण नाही. पण पुढच्या काळात इराणचा प्रवास हा या पद्धतीनं सत्ता बदलाच्या दिशेने जाणार याचं सूचन मात्र या सर्वातून मिळतं आहे. म्हणजे आता इराणमध्ये लोकशाही येणार का वगैरे वगैरे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात येतील. तिथे कुठल्या स्वरूपाची रचना, म्हणजे समजा जर सत्ता बदल झालाच तर तो सत्ता बदल कसा असेल हाच मुळात एक आधी काय अभ्यासाचा विषय मुळात असेल. म्हणजे खामेनेई जातील किंवा आया आया म्हणजे त्यांचे जे इराणियन रेव्होल्युशनरी गार्ड किंवा असे जे त्यांचे जे सगळ्या रचना आहेत तर त्यातले कट्टरतावादी बाजूला जाऊन त्या रचना तशाच राहून मग ते काही बदल करतील का, अशा अनेक गोष्टींचा विचार त्यात करायला लागेल. म्हणजे तिथे सत्ता बदल झाला याचा अर्थ सत्ता पालट झाला याचा अर्थ इराणमध्ये जसं एकोणीसशे एकोणऐंशी साली झालेली जी इस्लामिक क्रांती होती त्याचं पूर्ण रिव्हर्सल असं आत्ता थेट म्हणता येणार नाही, पण त्या दिशेने इराणी समाजाचा आणि इराणची आता वाटचाल दिसते आहे. इराणी समाजाला मोठ्या प्रमाणावरती ही बंधनं झुगारून एक मुक्त जीवन जगण्याची, एक सामाजिक मुक्तता त्यांना अत्यावश्यकता वाटते आहे. आणि अशात नेतन्याहू यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते आमचा इराणी नागरिकांशी संघर्ष नाही, ते आमचे शत्रू नाहीत, आम्ही त्यांना शत्रू मानत नाही, पण इराणमधली मुल्लाशाही ही मात्र शत्रू आहे आणि तिच्या विरुद्ध आम्ही हल्ले करू, इतकं स्पेसिफिक ते बोललेले आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये इराण जर इस्रायल जर इराणवरती हल्ले करणार असेल तर ते त्या स्वरूपाच्या काहीतरी हल्ल्यांचंच असेल असं आत्ता तरी दिसतं आहे. आणि विशेषतः एक बाब जी सांगितली जाते की Iran is a nuclear state now, म्हणजे त्याची घोषणा अशी नाही आहे, पण इराणनी ते सगळं जे आहे टेक्नॉलॉजी ती बऱ्यापैकी हस्तगत केलेली आहे and at given any stage ते अणुबॉम्ब बनवू शकतात अशी सुद्धा चर्चा आणि या स्वरूपाचे काही लेखन हे अमेरिकी वृत्तपत्रांमध्ये सुद्धा गेल्या काही काळात आलेलं आहे. त्याचे पुरावे काही आपल्याला मिळालेले नाही आहेत. इराणचे माजी अध्यक्ष अहमदीनेजाद तर त्यांच्या काळात यातलं बरंचसं काम झालेलं होतं. इस्रायल जर पुढच्या काळात हल्ले करणार असेल तर इराणच्या ज्या ज्या न्यूक्लिअर ॲसेट्स सगळे जे आहेत हे प्रामुख्याने डिस्ट्रॉय केले जातील हे मात्र स्पष्ट आहे. म्हणजे इस्रायलचं पुढचं टार्गेट हे मिलिटरी टार्गेट असणार आहे, पण त्याहीपेक्षा हे जे न्यूक्लिअर ॲसेट्स त्यांनी जे निर्माण केलेले आहेत तर त्याच्यावरती मात्र हल्ले प्रायोरिटीने होतील आणि इराणची ही क्षमता ही खच्ची केली जाईल हे मात्र उघड सत्य आहे.
त्यामुळे इस्रायलवरती अशा स्वरूपाची क्षेपणास्त्र किंवा ज्याला बॅलिस्टिक मिसाईल्स म्हणतात तर ती डागून एका परीनं इराणमधल्या मुल्लाशाहीनं स्वतःच्याच नाशाची बीजं पेरली, एवढं मात्र ह्या सगळ्या परिस्थितीतून आत्ता समोर येतं आहे. घटनाक्रम कशा पद्धतीनं आकार घेईल ते बघायला लागेल. आणि अर्थात इराणमध्ये जर अशा स्वरूपाचे बदल होणार असतील तर त्याचे कोणते पडसाद हे आपल्यावरती म्हणजे भारत देश म्हणून उमटतील हाही स्वतंत्र अभ्यासाचा विषय असेल. तुर्तास आपण इथं थांबूया. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण, आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.